तर आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्या पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे तीन वर्षाकरता आपण जे काही राजकीय धोरण स्वीकारत असतो, म्हणजे या देशाच्या राजकारणाबद्दल आपलं काय मत आहे, हे धोरण बरोबर आहे, चूक आहे, कोणाच्या बाजूचं आहे, कोणाच्या विरोधातलं आहे, ह्याची आपण चिकित्सा चर्चा करत असतो. आणि हे धोरण बदलवण्याकरता आपण काय करावं अशा रीतीचा कार्यक्रम ठरवत असतो. आपल्यात थोडी जी आता ज्याला काय म्हणू पक्ष सभासद वाढवण्याबद्दलचा एक विचार आपण मान्य केलेला आहे. पूर्वी असं नव्हतं. खरं म्हणजे अलीकडे भ्रमाचं राजकारण सुरू झाल्यामुळं भ्रम लोकांच्या डोक्यात पसरवणारं गेल्या दहा वर्षात पंधरा वर्षात जी काही राजवट आपल्या देशात केंद्रस्थानी आणि आता अलीकडे आपल्या राज्यात सुद्धा ज्या रीतीचं राजकारण करते आहे ते राजकारण समजण्याकरता सर्वसामान्य माणसालाच नाही तर ज्याला असं वाटते मला राजकारण खूप समजते त्याला सुद्धा अडचणी निर्माण झाल्या. काय करावं याचं? तुम्हाला आपल्याला असं कधी वाटलं होतं की महाराष्ट्रात शरद पवार आणि अजित पवार वेगळे होतील म्हणून? आपल्याला असं कधी वाटलं होतं का या राज्यामधले अनेक लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले या मोठ्या विचारवंताचा वारसा सांगणारे लोक आत्ता आपल्या देशातली आपल्या राज्यातली जी राजकीय परिस्थिती आहे ती परिस्थिती राजकीय दृष्ट्या विचार करणाऱ्या माणसाला अत्यंत भयभीत आणि विचार करायला लावणारी आहे. ज्या छगन भुजबळला आत्ता या हलकटाने मंत्री केलं त्या हलकट भुजबळाबद्दल आत्ता आपल्या राज्याचा मुख्यमंत्री जो देवेंद्र फडणवीस आहे हा काय बोलला होता? काय बोलला होता की तुम्ही जेलमध्ये राहिलेले आहे छगन भुजबळ साहेब, तुम्ही काही फार देशाचं मोठं काम केलं म्हणून जेलमध्ये राहिलेले नाही, तुम्ही चोऱ्या केलेल्या आहेत, तुम्ही धन चोरलाय. मी नाही म्हटलंय, हे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याला मंत्री केलं. कोणी केलं मंत्री? देवेंद्र फडणवीस शिवाय मंत्री कोणी करू शकत नाही, तो मुख्यमंत्री आहे. आणखीन आपत्त अशी आहे, मला परवा नवल असं वाटलं की हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे कोण? देवेंद्र फडणवीस, आणि गडचिरोलीचे पालकमंत्री आहे.
आंघोळ करायचीच वक्त आहे, हसता कशाला? आपण आहे ना, जो राज्याचा मुख्यमंत्री आहे त्याला असं वाटते मी गडचिरोलीचा पालकमंत्री असावं. आपल्याला समजत नाही, आपला मेंदूही आपण अडचणीत आणलेला आहे. आम्ही परवा आणखी बसलो होतो, असे आता आलो चर्चा करत करत, तेव्हा हे आपले पुढारी मोठे गोष्ट आहेत. ते काय म्हणे, पहिले म्हणजे लोक पागल लोक दवाखान्यात राहतो, खरं आहे की नाही? म्हणजे पागलाले दवाखाना होता म्हणे, आता पागल लोक मंत्री आहे म्हणे. म्हटलं फक्त मंत्रीच नाही, आपल्या अवताल भोवताल फिरून राहिले ते आपल्याला सांगायला निघाले. काय लढाई लढले, लढाईतले सैनिक सिंदूर लावायला कोण निघालं आणि कोणाला लावायला निघालं, असं पाहिलं होतं? म्हणजे त्याने त्याच्या बायकोचं शेंदूर लावता आलं आणि तो सांगून राहिला कार्यकर्त्याले का ह्या शेंदूर लावा लोकांनी. म्हणजे ह्या राजकारणाचा आपण कसा विचार करावा, कसा विचार करावा? या देशामध्ये धन काही कमी नाही, प्रचंड धन. मग हे धन कुणा करताय ह्याचा विचार म्हणजे राजकारणाचा विचार. आता राजकारणाचा विचार काय चाललेला माहित आहे का? आता काल परवाची एक बातमी आहे. ही बातमी अशी आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला परदेशातून पैसे जमा करण्याची केंद्राच्या सरकारनं परवानगी दिलेली आहे. मला आपल्या पुढं, आपण कोण्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत? कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते. कृपा करून कम्युनिस्ट पक्ष या पक्षाला गोरगरिबाचा पक्ष अजिबात करू नका. हा गोरगरिबाचा पक्ष झाल्यामुळे मोठ्या आपल्या आपती झाली. या देशातला कष्टकरी माणूस गोरगरीब झाल्याबरोबर त्याची आपत झाली मी तुम्हाला. आणि या नालायकानं जो धन निर्माण करणारा आहे त्यालाच गोरगरीब करून टाकलं. धन कोण निर्माण करते? शेती कोण पिकवते? कारखाने कोण चालवते? हा कष्ट करणारा माणूस कसा गोरगरीब? पण सुदाम देशमुख गोरगरिबाची पुढारी, मला असा राग येते, म्हणजे गोरगरिबाचा हा पुढारी कसा असं एवढा शिकलेला? गोरगरिबाचा पक्ष नाही ना बाबा, हा धन निर्माण करणाऱ्याचा पक्ष आहे. आणि जो धन निर्माण करतो, माझं धन कोण चोरी केलं त्या चोराला शोधणाऱ्यांचा पक्ष आहे.
क्या बात है, बराबर.
ह्याचं नाव कम्युनिस्ट पक्ष आहे आणि त्याची हळूहळू ओळखच संपत चालली आपली. म्हणजे ते कसं झालं, आता यांच्याकडे चॅनल आहे, हे आपले कोण पीजी गावणे, ते मला एक हँडबिल दिला आता आणि त्यांच्या गावात होळकर, अहिल्याबाई होळकर यांचा कार्यक्रम आहे. त्या अहिल्याबाई होळकर होत्या कुठं होत्या कुठं आपल्या देशाच्याच ना, मोठ्या लढाऊ नेत्या होत्या. ह्या आणले कोणी? हे कोण पैदा करून राहिले? आणल्या कुठून? ज्या पेशवाईनं या बाईला नको त्याशिवाय दिलेल्या आहेत इतिहासामध्ये जरा तपासा. आपत होईल आपली, पंचायत होईल आपल्याला, कशाला फारसं लांब बोलता. पार्लमेंटमध्ये अमित शाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलला? लाज वाटते का कुणाला तरी? वाटते का लाज? ज्या आंबेडकरांबद्दल अमित शाह काय बोलला तरी तो रामदास आठवले तिथंच ढुंगण टिकून बसलाय ना, सोपं राजकारण आहे. आदिवासी करता मोठ्या योजनाच्या जाहिराती यशल्यावर लावलेल्या आहेत. भानगड काय चाललेली आहेत? लाडक्या बहिणी करता पैसे पाठवासाठी आदिवासी करता जो पैसा आहे तो तिकडे वळवला पाहिजे. किती आदिवासी आमदार आहेत, किती आदिवासी लोकनेते आहेत, कोणी याच्याबद्दल विचारणा केली? कोण करणार आहे? ए उईके साहेब, इकडचे आहे ना कोणतरी आमदार, हा राळेगावचे, या उईके साहेबाला विचार, ह्या आदिवासीच्या पोराच्या हॉस्टेलची गिराण का, त्याच्या जेवणाची व्यवस्था काय इकडे? आणि म्हणून आपण जे काही बसलो आहोत ते काय आहे? आपला पक्ष कम्युनिस्ट पक्ष. हा कम्युनिस्ट पक्ष कुणाचा? कष्टकरी वर्गाचा राजकीय पक्ष आहे. राजकारणाचा विचार केल्याशिवाय आपल्याला काही करता येत नाही. आणि लोक जेव्हा राजकारणाचा विचार करायला लागतात तेव्हा या देशात धर्माचं कारण पुढे करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा जो धंदा गेली दहा वर्ष चाललेला आहे त्याच्यामुळं लोक भ्रमिष्ठ झालेले आहेत हेडाम सर. आणि म्हणून धर्म ही अफूची गोळी आहे. आई अफू केव्हा चारत चारत होती बाळाला, जेव्हा तिला काही काम करत आहे, ती त्याला काम करू देत नव्हती. बरोबर आहे ना? आपली माहिती बरोबर आहे ना? आईला आपल्या बाळाला झोपून ठेवायचं होतं, ती तिला काम, ते बाळ तिला काम करू देत नव्हतं आणि म्हणून तिला अफू चारायची एक पद्धत होती. अफू म्हणजे नशा, नशा आहे.
धर्माची नशे आहे या देशात. हिंदुत्वाच्या नावाखाली, या नशेच्या नावाखाली या देशातल्या नागरिकांचे, या देशातल्या कष्टकऱ्यांचे हक्क नाकारले जाते. गेली वीस वर्ष झाली या राज्यामधल्या, या देशामधल्या एकाही संस्थेमध्ये नोकऱ्यांची भरती नाही. डीएडच्या विद्यार्थ्यांच्या वीस वर्षापासून महाराष्ट्रात भरती नाही. म्हणजे काय झालं? ही कोणाची मुलं डीएड होणारी? यांनी कोणाच्या परीक्षा पास केल्या? आणि आता आता तर आपली मेंबरशिप कमी का व्हावी? तिथं वाढली पाहिजे, तिथं कमी झालं पाहिजे. जो होता तो तरी झाला पाहिजे ना आपला मेंबर. तो जर होत नसेल तर आता काय करावं? यही बारीनं व्हावं लागते का कॉम्रेड मेंबर? तू जिवंत आहे ना तर मरेपर्यंत व्हावं लागेल, बरोबर आहे ना? नाही तर तू पुन्हा भ्रमात येशील भल्या माणसा, पुन्हा भ्रमात येशील. हा भ्रम दूर झालेले. माझं कुणीही मला कल्याण करणार नाही, मला माझं कल्याण करण्याकरता मलाच उभं राहिलं पाहिजे, ही प्रतिज्ञा घेऊन कम्युनिस्ट पक्ष काम करतो, एवढं लक्षात ठेवा. आणि हे अधिवेशन आपलं शंभराव्या वर्षातलं अधिवेशन, मागे मी तुमच्या मीटिंगमध्ये बोललो होतो, आणि म्हणून शंभर वर्षानंतरही कम्युनिस्ट पक्ष ज्या ज्या गतीनं, ज्या जिद्दीनं राजकारण करतोय ते आपण करूया. आता तामिळनाडूला तरुणांच्या संघटनेचं मोठं अधिवेशन झालं, त्यांनी निर्णय घेतला देशभर बेरोजगारीच्या विरुद्ध जनतेमध्ये आपण बेरोजगारांमध्ये जागृती करू. करावं लागेल आपल्याला. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. गावागावामधले पाच पाच तरुण जर बेरोजगार तुमच्या वाट्याला आले, तुमच्या बाजूला उभे राहिले, तुमचा त्यांनी हात धरला तर कोणाच्या पाया लागायचे तुम्हाला जनता आला? तेच बूथ तुमचं होईल, तीच तुमची निवडणूक लढतील, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे सगळं करण्याकरता आपण जे पुढे होतो ते जर थांबलो तर नवा तयार होईपर्यंत आपल्याला अडचण होईल. म्हणून जे आहे त्यांनी पुढे होऊन नव्याला सोबती करणं ह्याला आपलं राजकारण म्हणतात, ते करूया. आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं हे जे काही आपलं पंचवीसावं राज्य अधिवेशन, पुन्हा तुम्हाला सांगतो, आपलं राज्य जिल्ह्याचं अधिवेशन आहे, नंतर हे सगळ्या राज्यातले आता चार जिल्हे चार ठिकाणी मी जाणार आहे, म्हणून सगळे कार्यकारिणीचे लोक आम्ही ठिकठिकाणी जातोय. तेव्हा राज्यामधल्या अधिवेशनानंतर केंद्राचं अधिवेशन चंडीगडला आहे. म्हणून आपली जी कार्यपद्धती आहे, आपला नेता कोण ठरवतो, आपल्या पक्षाचं धोरण ठरवणारे कोण आहे, आपल्या पक्षाच्या धोरणामध्ये कशाचा विचार केला जातो, त्याची चर्चा म्हणजे अधिवेशन आहे. आणि त्या अधिवेशनाचं एका संघटनेमध्ये ते घेतलेला निर्णय अंमलात आणण्याकरता एका संघटनेची आपल्याला गरज असते. आणि म्हणून दोन अहवाल असतात. तुम्ही लिहिलेलं आहे की आपल्याकडे किती शाखा आहे, ह्या शाखा एवढ्याच राहिल्या, गाव तिथं शाखा जर आपली झाली नाही किंवा त्या जर शाखा वाढल्या नाही तर आपली संघटना वाढेल कशी? मला आणि तुम्हाला कोण याला जबाबदार आहे हा मुद्दा नाही, आपण सगळे जबाबदार, कोणाला दोष नाही, पण कुणी काय करावं हा मुद्दा नाही, कसं करावं हे जरा बसून निर्णय घेऊन आपल्याला याची आखणी करणं भाग आहे. आणि येत्या काळामध्ये पुन्हा तुम्हाला सांगतो, आपण निवडणूक हरलो, जरा मुजरपणानं निवडणूक लढलो. काय लढलो? आम्हाला लढाच नाही, आम्ही अगोदरपासून मागत होतो. तुम्ही म्हणत होते या बारीनं वणी तुम्हाला देऊच, आम्हालाही माहीत होतं आम्ही पडू म्हणून, पण आम्ही सांगितलं आम्ही आता पुढे गेलेलो आहे, आम्ही लढतो. नाही दिले मतं, नाही दिले. आपल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी येते, का नाही मतं दिली असा विचार करू आपण. गाव तिथं आपला माणूस आणि तो मजबूत माणूस ज्याच्या.